MAREGAON WARTA news channel, ताज्या घडामोडी व परिसरातील वार्ता थेट आपल्यापर्यंत. MAREGAON WARTA.
अज्ञात चोरट्यांनी सावरगाव परसोडी दहेगाव येथे मध्यरात्री फोडली घरे. कळंब तालुका अंतर्गत येत असलेल्या सावरगाव परसोडी दहेगाव या गावात दिनांक सहा जुलै रोजी रात्री सुमारे एक वाजताच्या दरम्यान चोरट्यांनी नारायण चौधरी, सागर पांडुरंग माने व लक्ष्मण पोहनकर यांच्या घरी चोरी करून मुद्देमाल लंपास केलाय. परसोडी येथील सागर पांडुरंग माने याच्या घरात आत शिरून कपाटातील दहा हजार रुपये व शाहीन गाडी सुद्धा चोरून नेली. सावरगाव येथील लक्ष्मण पोहनकर यांच्या घरी शिरले असता त्याच्या पत्नीला जाग आला. तिने आरडाओरडा केली असता चोरांनी तिथून पळ काढला. ही माहिती पोलिसांना देण्यात आली. यावरून कळंब पोलिसांनी सकाळी घटनास्थळी भेट देऊन पाहणी केली असता यावेळी कळंब पोलीस स्टेशन ठाणेदार राठोड, बीट जमादार नितीन कडूकर यांनी घटनेचा पंचनामा केला असून अधिक तपास कळंब पोलीस करीत आहे. MAREGAON WARTA Javed Shaikh, Kalamb, Yavatmal.